नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोडी आली आहे. असोले भाऊ जोडी आहे, अवधात गोरी आहे दोन्ही बी. जर कुणाला घ्यायचे असेल तर मोबाईल नंबर वर दिला आहे अठ्ठ्याहत्तर एकवीस अठ्ठ्याण्णव सत्तावन्न एकोणपन्नास या नंबरवर कॉल करा. दोन्ही अवधात गोरी आहे. त्याच्यानंतर हे सहा सात आठ गोरी आहे, हे सुद्धा असोले भाऊचेच आहे. तर या दोन्ही जोड्यासाठी आपण दिलेल्या नंबरवर कॉल करून म्हणजे बैलाची किंमत वगैरे विचारून बैलाचा व्यवहार करू शकता. एक जोडी सहा सहा दात आहे आणि दुसरी जोडी अवदात आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं व्हॉट्सअपच्या माध्यमातून आज एक दोन दात गोरा आलेला आहे. हे दिनेश भाऊ तुरकड यांचं आहे. तर दोन दात सुंदर गोरा आहे. कोणाला घ्यायचा असेल तर नंबर दिलाच आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण गोऱ्याची किंमत आणि अधिक माहिती विचारून गोऱ्याचा व्यवहार करू शकता. तर अशा पद्धतीचे आज आपल्याकडे आलेले आहे दोन जोड्या आणि एक सिंगल गोरा आल आहे. कोणाला घ्यायचं असेल तर संबंधित नंबरवर कॉल करून आपण व्यवहार.